नमस्कार, आपण बघूयात घरातील सुखसमृद्धीसाठी काही उपाय आणि तोडगे. नंबर 1, मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. नंबर 2, स्त्रियांनी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. 2 रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे घरात सुख शांती नांदेल. नंबर 3, स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरा करावे, त्यामुळे लक्ष्मीनारायणाचा वास राहील. नंबर 4, किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. नंबर 5, पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेशमूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे 2 फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा डाव्या बाजूस व 2 अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी, त्यामुळे देवी देवतांची कृपादृष्टी लाभेल. नंबर 6, घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच असावे. नंबर 7, पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलझाडं लावावी, सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे, कामे होतील. नंबर 8, घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावावे. नंबर 9, बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात ठेवू नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करून मगच चपला आत घ्याव्यात.
नंबर 10. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. नंबर 11. घरात जुन्या वस्तूंचा साठा म्हणजे जुन्या न वापरात असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रत्ती इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचं बटन अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. नंबर 12. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर 13. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. नंबर 14. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. नंबर 15. मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षांमध्ये त्याची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद लाभतील. नंबर 16. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीची छत्रछाया राहील. नंबर 17. एकदा वास्तुशांती व वर्ष 2 वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. नंबर 18. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकलकोंडा वाढेल. शुभ कार्याही करू नये. नंबर 19. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालावे. थोरांचे आशीर्वाद घेणे. नंबर 20. कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. 21. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांसमोर मनमोकळेपणाने राहावे. 22. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊन नाही. 23. कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये. धन्यवाद.